नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्वात अगोदर मित्रांनो, आपणा सर्वांना बैलपोळा आणि येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपणाला जवळपास शाळा स्तरावर चार पाच दिवस सुट्ट्या असणार आहे या दोन्ही सणानिमित्त आणि या सुट्ट्यांमध्ये आपल्याला एक महत्वाचं काम करायचं आहे. पॅट महाराष्ट्र हे जे एक ऍप आहे, या ऍपवर आपल्याला आपल्या पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस चे गुण जे आहे ते भरायचे आहे. तर मित्रांनो, जर आपण हे गुण भरलेले असतील तर आपण हा व्हिडिओ इथे स्किप करू शकता, परंतु शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस चे गुण कोणत्या तारखेपर्यंत भरायचे आहे, कोणती अंतिम तारीख असणार आहे आणि जर आपण ते गुण त्या तारखेपर्यंत भरले नाही तर कोणती कारवाई होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये दिली आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शासनाची अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे. पॅट महाराष्ट्र अंतर्गत एक महत्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि आपल्याला पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस चे जे गुण आहे ते चाटबोटवर भरण्यासाठी एक अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकाची आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून एक महत्वाचं परिपत्रक हे जे आहे हे निर्गमित झालेलं आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती इथे आपण जाणून घेणार आहोत. प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई प्रशासन अधिकारी सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे पायाभूत चाचणी पॅट महाराष्ट्र या चॅटबोटवर गुण नोंदवणेबाबत. तर संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. समग्र शिक्षा अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व गणित सर्व माध्यम तृतीय भाषा इंग्रजी या विषयाचे पायाभूत चाचणी पॅट एक घेण्यात आलेली आहे. सदर पायाभूत चाचणीच्या प्रश्नपत्रिका शिक्षकांनी तपासाव्यात याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के यांचे मार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी युट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहे. विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के पुणे यांचे मार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबोट पायाभूत चाचणी पॅटचे गुण भरण्याकरता उपलब्ध करून देण्यात आलेला असून पायाभूत चाचणी पॅटचे गुण महाराष्ट्र पॅट महाराष्ट्र या चॅटबोटवर नोंदवणीकरिता जिल्ह्यांना वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुण नोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. आपल्याला हे जे PAT महाराष्ट्र चॅटबोट आहे यावर आपल्याला पायाभूत चाचणीचे जे गुण आहे ते वीस ते एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान भरायचे आहे. आणि मित्रांनो, बैलपोळा आणि गणेश चतुर्थी दरम्यान बहुतेक शाळांना, आपल्या जिल्हा परिषद शाळांना एकत्रित तीन चार दिवसाच्या सुट्ट्या आलेल्या आहेत. तर या सुट्ट्यांमध्ये आपल्याला ते न विसरता ते काम करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याची लिंक सुद्धा इथे दिलेली आहे आणि हे जे पॅट महाराष्ट्राचं चॅटबोट आहे याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तिथे जाऊन आपण क्लिक केल्याबरोबर त्या लिंकवर आपण जाणार आहात. तर बघा, तथापि उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी महानगरपालिका नगरपालिका यांनी आपल्या कार्य कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे PAT महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के पुणे यांच्यामार्फत PAT महाराष्ट्र या चॅटबोटवर पायाभूत चाचणी पॅटचे गुण कसे भरावे याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये पायाभूत चाचणी पॅट घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता दुसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबोटवर नोंदवणीबाबत कार्यवाही करावी. चॅटबोटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ सर्व शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांनी याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. तसेच सदर पायाभूत चाचणीचे गुण नोंद दिनांक वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या कालावधीत चॅटबोटवर होणे अपेक्षित आहे. याकरिता वेळ वाढवण्यात देण्यात येणार नाही. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के शाळांची गुण नोंदणी होईल याची दक्षता घ्यावी. कमलादेवी आमटे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. पायाभूत चाचणीचे जे गुण आहे ते आपल्याला एकोणतीस ऑगस्ट पर्यंत कोणत्याही परिस्थितीत PAT महाराष्ट्र या चॅटबोटवर नोंदवायचे आहे. ते गुण मित्रांनो कसे नोंदवायचे याचे बरेचसे व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेले आहे. जर आपल्याला या वर्षीचे गुण कसे नोंदवायचे याचा जर व्हिडिओ बघायचा बघायचा असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करा, मी लगेच तो व्हिडिओ सुद्धा बनवून देणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं शासन परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.